हलू नका मागे.
पारतंत्र्यातच आहोत अजून आपण.
आजच्या उपोषणाला
चौथा स्तंभ आहे.
तर लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभाला सर्व पत्रकार आहेत. त्याची तुम्ही आता कॉग्निजन्स घ्याल चांगल्या प्रकारे. म्हणजे आता हे करताना परत एकदा तुम्ही उत्तर आणलेलं आहे आणि आमच्या पत्रामध्ये पण दिलेलं आहे. उपोषण सोडवण्यासाठी उत्तर काही नाही म्हणाला. प्रॅक्टिकल चर्चा केली ती तर तुम्ही सांगितलेलं आहे का शहरासारखे पोल ते 5 दिवसातच करा, तशी उत्तरं अपेक्षित पत्र केलं आहे.
हां, आता काय केलं आपण, तुम्ही जे त्याचा पॉईंट आहे का, पॉईंट
एक कॉपी त्यांच्याकडे द्या ना. नाही, नाही, उत्तरांची कॉपी, उत्तर आपण एक कॉपी अजून एक आहे का?
नाही, आता आहे.
नाही, एक यांच्याकडे द्या, म्हणजे तुम्ही त्यात उत्तरांना मेन्शन केलेलं आहे.
काम करा, सरकून घ्या ना, सरका तिकडे.
उत्तर
थोडं सरका म्हणजे आम्हाला पण.
हो.
नाही नाही, तुम्ही बघा, असं नको.
कॉपी का एक्स्ट्रा?
बस बस बस.
किती पानांचं आहे?
ह्याची काही एक्स्ट्रा कॉपी दे, 14 पानांचं आहे ना.
एक्स्ट्रा कॉपी आहे ना?
आहे आहे. हा, ठीक आहे, मग.
ठीक आहे, ते आणायला लागेल. कुठली गाड्यामध्ये बघा.
काय बोलायचं?
आता मध्ये माईक टाकून काय उपयोग नाही, आवाजच नाही तेवढा.
सप्लाय चालू.
कठीण आहे.
काय झालं, केंद्र साहेबांना आल्यानंतर उसाचा खायला पण वेळ नाही भेटला बिचाराला. चांगला अधिकारी आहे, खूप चांगलं काम करतो, खूप चांगला.
ठाकूर साहेबांची ओळख आहे की नाही माहिती नाही. नाही, त्याच्या पुढची ओळख सांगतो. ठाकूर साहेब हे पूर्ण महाराष्ट्र MSEB करतात MSEB.
मी इंजिनियर प्रोफेशन आहे.
इंजिनियरचे असोसिएशन पूर्ण असे हे आहे आणि चांगलं
All India power engineer federation vice chairman आहे. मुळात पेनचंच आहे, मी लोकल होतं आपलं इथे, माझे सगळे नातेवाईक आहे. ॲक्च्युली माझ्याकडे तो मुद्दा नाही आज आपण आता हे बघू. तुमचे मी आम्ही एक्सप्रेस हे एक्सप्रेस होतो.
वन डे.
हो, कालावधी आता ना खूप कमी झाला, म्हणून आम्ही सांगतो, बरोबर आहे. एवढा आता आम्हाला सवय झाली नाही का? आम्हाला सवय झाली. मी 3च महिने सांगणार आहे, मी 3च महिने सांगणार आहे.
मधला एक मार्ग काढला 4 महिने.
साहेब, एकच काय जी आपण RTGS मग
त्यांना संधी द्या काम करायला.
आमच्या समितीचे दोन मेंबर आमचे.
आम्ही मान्य करणार आहे. हे तीन बोलले होते, हे चार बोलले, पण चारच्या पुढे गेला मग सर्व्हिस
ठीक आहे, चार सर्व्हिस,
मला फक्त काय विचारायचं,
कर्जतसाठी
नाही नाही, एकूण तालुक्यासाठी किती आले?
11.5 कोटी, 11.51.
त्याच्यामध्ये हे दोनच फीडर नाही आहे, त्याच्यामध्ये लिंक लाईन आहे, LT conductor आहे, ॲडिशनल
मला काय म्हणायचं आहे, आपल्याकडे 32.5
11 मान्य
सांगतो माहिती. त्याच्यामध्ये खोपोली आला, खालापूर आला, पनवेलचा अर्धा भाग आला.
त्याचं स्पेसिफिक आहे का आपल्याकडे?
काय झालं होतं, ते जे होते त्यांनी काय सांगितलं, 32.5 आले,
11.5 कोटीचे स्पेसिफिक यादी देताय ना?
आहे ना, इमेज देतो पूर्ण तुम्हाला, फायदा देतो.
त्यातले 11 आता लगेच तातडीने काम चालू. आता हे म्हणतात 11च आले. साहेब मला काय पाहिजे
शब्दाची फिरवा फिरवी नको.
नाही, तुम्ही काय म्हटलं पत्रिकेत?
आपल्याकडे रेकॉर्डेड आहे, ऐका.
रेकॉर्ड रेकॉर्ड
आता म्हणजे आपल्याकडे फक्त 11.5 आले.
आम्ही तुम्हाला फायले दिली ना.
फाईल कुठे मंजुरी 11.5 कोटीची
तर मला काय म्हणायचं आहे साहेब, आता आपले जे 10 डिव्हिजन आहेत, 10
हा नाही सर, हे जे काम आहे त्याच्यामध्ये नुसतं RDSSमध्ये काही लॉस रिडक्शनची स्कीम आहे, त्याच्यामध्ये कंडक्टर बदलणं, तुमच्यावरचे कंडक्टर असतील, टॅप लाईन ॲडिशनल टाकणं, LT गावातले LT conductor बदलणं, असं 4-5 ॲक्टिव्हिटी आहेत आणि तेवढ्या मिळून एवढा पाया हां
त्याच्यामध्ये फीडरची लांबी कमी करणे हा पण त्यातलाच एक पार्ट आहे, तो तुम्ही डी मध्ये टाकलाय,
आहे ना, लिंक लाईन त्याच्यात टाकतो ना आपण, आहे ना. नाही, त्याच्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये आहे.
या लाडच्या चालेल नगरपालिका
ए मध्ये होणार,
हो, ते तुम्हाला सांगतो ना, पुढे दिलं आपण.
टीचिंग बी मध्ये.
ये ना,
आणि याचं जे काम आहे टोटल ते तुमचं जे यातलं आलं इन्फ्रा, आता जी आपल्या तालुक्याची रिक्वायरमेंट आहे, आता समजा तुम्ही म्हणलात नेरळ ते माथेरान केबल कशामध्ये
या या या.
त्याला आपण आम्ही पाठवणार स्कीमला, कुठेतरी फंड मिळाला तर अदरवाईज तुम्हाला आहे सर उत्तर केलं
ऐका ऐका नाही कसं होईल तुम्हाला सांगतो. आपण कालपर्यंत हे जे दिलंय, आता बघा नेरळ माथेरान केबल टाकणार, त्यानंतर प्रस्तावित करणार, 30वरनं आम्ही आता 11वर आलो.
नाही
आपल्याला देवकीने सांगितलं होतं 32.5 आले, त्यातले 11 स्पेसिफिक केले, उरलेले पैसे बी मध्ये.
तुम्ही कसं नाही करून सांगितलं
साहेब असं नाही, मी जे आता मला सांगितलं काम आता 11च आपल्याकडे आले, बरोबर आहे.
नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं, बरोबर आहे.
11मध्ये एवढी कामं बसतायत का?
वेगवेगळ्या काम, वेगवेगळ्या
मग आज आलेत का?
पार्ट बी हे आलेलं आहे.
यादी काय दिली आहे यादी त्यांनी 11.5 कोटीची लिस्ट एकदा चेक करून घ्या.
11.5 कोटी जे आहे ते आलेलं आहे इथं.
त्याच्यामध्ये हे दोन इन्कमर मजबूतीकरण
नाही, दोन इन्कमर मजबुतीकरण, लिंक लाईन आहे, मग लाईन कमी करणे, LT लाईनचा कंडक्टर बदलणे, काही ठिकाणी बंच कंडक्टर टाकणे, असं 5 ॲक्टिव्हिटी केले.
अख्खी
आता बाकी तालुक्यात म्हणलं आजच्या घडीला आम्ही काय करतो, आमच्याकडे एन पॅनल एजन्सी आहे, त्याची तुम्हाला लिस्ट आहे. नाही, सांगतो तो पुढचा विषय सांगतो तुम्हाला. ऐका ना, तुम्ही बाकीचे कामं सांगा. समजा आता एका ठिकाणी अर्जन्सी पोल बदलायची गरज आहे, तर आमच्याकडे एन पॅनल एजन्सी आहे आणि आम्ही टर्नकी प्रोजेक्ट दिला की त्यांना आम्ही एक शेड्यूल रेट ठरवला आहे, एक पोल बदलायचे एवढे पैसे मिळतात, तर तो तो पोल बदलतो. अशी कामं झालीत ना, चालू आहेत ना आपले. ही स्कीम स्पेशल स्कीम आहे. त्या स्कीममध्ये आम्ही लॉस रिडक्शनसाठी काय आवश्यक गोष्टी आहेत ते
माझा प्रश्न काय आहे की बाबा तालुक्याचं जे आम्ही दिलं ते पुरं कसं होणार?
हो ना, हा एक पार्ट झाला. आणि जे रेग्युलर रिप्लेसमेंट आहे आणि पुढे म्हणजे कर्जत शहरात काही पोल बदलायचे तिथे रुटीनवर तर चालूच आहे ना आमच्या. आम्ही एन एजन्सी किती आहेत ते आपली लिस्ट पण त्यांना देऊन टाकतो आहे सगळं.
मध्ये आता तालुक्याची म्हणला शिवाय आमच्याकडे कुठली फंडिंगची सोर्स नाही.
आम्ही तर हे तुम्हाला अपील करतो की तुम्ही आता सगळ्याच आमच्या नजरेत येत नाही. एखाद्या ठिकाणी पोल तुम्हाला खराब दिसला, आमच्या नजरेत आणून द्या.
झालंय 100 डील चांगली भेटली तर त्यात 40 कोटी नजरेत
त्याला ह्या निधीचा काही संबंध नाही.
पाहिजे का घ्यायचं?
ह्या निधीचा आणि त्याचा काही संबंध नाही.
तुम्ही आमच्या नजरेत आणून द्या.
दुसरा पॉईंट आहे सर, शहर फीडरमधला, त्याला आम्ही 100 दिवस मागणी केली आहे. फीडर म्हणलं ना, फीडर अंतर्गत कंडक्टर बदली करणे, खराब पोल बदली करणे.
कर्जत शहरातला फीडर जो आहे ना त्याला
त्याचा सर्वे केला तुम्ही?
हो सर, लावली माणसं कामाला पण लागली. सर्व्हिस नाही तुम्हाला, मी तुम्हाला स्वतः दाखवतो. मी 4 दिवस ऑफिस सोडलं नाही. त्याच्यातून बसून 4 दिवस.
सर्वे केला, सर्वेचा काही
15 16 रुपये 16 पोल तिथे सांगितलं, 16 पोल बदलायचे. पाल साहेबांनी. 16 पोलचे आणखी 4 जरी वाढले तर काम थांबणार नाही. 16
मोरे साहेब, रुटीन वर्क आहे, रुटीन वर्क.
काम चालू झाले का ते? काम चालू झाले.
त्याला एवढे 100 दिवस
आता कसं आहे,
इथं 100 तुमचं हार्ड म्हणजे काय सिमेंट कॉन्क्रीट करणार, खड्डा व्हायला कारण फक्त खड्डे करायला एक दिवस लागला पूर्ण.
त्याला 100 दिवस जातील.
16 बोलला.
16 पोल हे निदर्शन आलेले आहेत टॉप प्रायोरिटीचे. आणखीन काही जो कोपऱ्याला आळीमध्ये याच्यामध्ये असले ते पण पंचवीस आहेत.
नाही ना, पहिल्यांदा नाही नाही, ऐका नाही का केंद्र 100 आता जे 16 पोल म्हणतात ना, तेच बदलायला किती दिवस लागतील तेवढं सांगा.
16 पोलचे 16 पोलचे
हे पुढच्या 8 दिवसात.
काय म्हणलं होतं काल पण
100 दिवस दिले म्हणून म्हटलं.
त्याच्या व्यतिरिक्त काय निघाले अजून?
रिकामे पोल जे आहेत ना, उभे असले तर कोणतरी
आता आमचा प्रश्न स्पेसिफिक की नाही?
सर्वे केलाय ना.
स्पेसिफिक आन्सर द्या ना.
ते दिलं ना आम्ही.
तुमचं काय दिले?
हे इथं हे वाचता.
आहे माझ्याकडे.
किती दिवस दिले तुम्ही?
बरोबर
रिपीट करतो आणि आजच्या दिवशी विशेष करून नाही, ऐका ना, ऐका ना, मी आता स्पष्टच म्हणतो, तुमच्यावर काय विश्वास नाही राहिला.
शब्दाला पण मान आहे. पैशाचा विशेष.
कालची चर्चा, पहिल्या दिवसाची चर्चा आणि देवकेंचा कारभार, हे स्पष्ट सांगतो. तुम्ही काम कराल, करून दाखवाल तेव्हा तुमचा विश्वास होईल. आजच्या घडीला आमचा विश्वास
पण संधी द्यायला पाहिजे.
संधी द्या फक्त.
देतोय ना.
देतोय.
आता सर्वे कुठला केला?
कमी करू
सर्वे कुठला केला?
पालकड सुद्धा मी सर सांगतो, मी ऑफिसच्या बाहेर पडलो नाही 4 दिवस.
पालने सर्वे केला आमच्या, त्याला 15 पोल दिसले.
कोणाचा?
पाच पाल शहरात
पाल पाल.
साहेब, जे आत्ता वाक्य बोलले ना, परत परत त्याच माणसांवर विसंबून राहू नका.
ST line.
तुम्ही मला फक्त ऑफिसच्या बाहेर पडू द्या, मी तुम्हाला सांगतो कुठे कुठे अडीच सांगतो, अडीच.
नाही, तुम्हाला मी 8 दिवसात हे जे पोल आहेत ते बदलून टाका. 5च्या ऐवजी 8 दिवस देतो.
100 दिवस नको, 8 दिवसात करा, 8 दिवस करा.
कुठले ज्याचा विषय
15 पोल दिसतात, त्यातले 5 बदलले.
हा, 8 दिवस करा ना.
चारचे खड्डे झाले आपले, चारचे खड्डे झाले.
100 दिवस कशासाठी द्या?
फक्त ते ST pole आहेत बरं का, त्यांना 15 दिवस नाही, आपल्या 10 दिवस फक्त ते
तू आधी का नाही आला
मी let आलो, थोडं
पण मंगळवारी करायला लागेल.
मग?
घ्या ना ॲडजस्ट करून.
नाही, आता आहे ना तिथं जागा.
उभं राहायला नाही भेटत आहे रे.
त्याला 30 दिवस करा, कारण ते ST pole आहेत,
ये थोडा ये.
ST पोलाचा टाइम द्या.
त्याला बंद करायला लागेल ना.
बस,
तर मंगळवारी करू आपण.
ST पोलाचा टाइम द्या.
अहो 8 दिवस दिले ना तुम्हाला,
नंतर बाईट घेऊ आपण.
मंगळवार
एका दिवशी
सर,
हे आता झाला.
लाईट बंद करायला लागेल ना.
अहो तुम्ही मंगळवारी त्याच्यासाठी लाईन बंदच करणार
सुरू आहे.
ठीक आहे,
आहात.
या 15मध्ये ॲड
हा, तुम्ही live करा,
हां, आज घेऊ ना.
फक्त 15च करा,
हो, लाईव्हमध्येच घ्या ना.
बाईट घेतो मी.
अडथळ्याचे पोल पहिले करा.
तिथे 15 पोल
आणि तुम्हाला पुढची एक सांगतो की अगदी रस्टेड असतील, अदरवाईज त्याला
मपिंग
या 2 फूट वाढला माझा.
मपिंग आहे, मपिंग तर करा. त्या मपिंगला
पण मग रिप्लेसमेंट करतो ना आम्ही.
बस, मी खाली घेतो.
साहेब आमच्या तालुक्यात पण पोल पाहिजे, फक्त शहराचा विचार नका करू.
हे तर टेन्शन नसतं.
अडचण नाही,
मपिंग करा.
बॅग पुढे घेतो.
माझ्या तरी साहेब साहेब स्टे
जिथं आवश्यक आहे पुढचं घे. दुरुस्ती
अहो मंगळवारी करा,
करू करू, या मंगळवार करून टाकू.
2 मंगळवारची घ्या मुदत तुम्ही. 2 मंगळवारमध्ये काय 16 पोल होत नाहीत ते?
या 15 दिवस घ्या त्याला.
नाही नाही, अहो 2 मंगळवार,
त्याला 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 शटडाऊन घ्यावं लागेल ना.
पहिला मंगळवार, त्यानंतर दुसरा मंगळवार, 8 दिवस, 8 दिवस.
अहो शटडाऊनच नाही,
LTचं पोल काही चालतं, तिथला ट्रान्सफॉर्मर आहे.
2 वीक म्हणजे 15 दिवस होते ना.
घ्या 15 दिवस.
2 वीक म्हणजे 15 दिवस नाही सर, 2 वीक म्हणजे 2 दिवस.
ते सांगतोय एक
अहो एक मंगळवार आणि दुसरा,
आमच्यासाठी 15 दिवस, तुमच्यासाठी 2 दिवस.
15 दिवस होते.
आपण आठवड्यात एक दिवस घेणार असं त्याचं म्हणणं आहे, हे 2 आठवडे
तुम्ही 2 दिवस लिहिले आम्ही 2 दिवसांनी मागू.
चक्रवाढ व्याज लागला
15.
ते ST ला
मंगळवारी करताय ना तुम्ही, तेव्हा हे करा ना.
त्याला एजन्सी तिथं बिझी असेल, एखादी एजन्सी इथं लावायला लागेल.
अहो साहेब आता ते पण
करू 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 करू.
शहरात मंगळवारचा दिवस तुम्ही घ्या.
कर्जत शहरासाठी एकूण किती रोहित्र आहेत?
पडल्यावर येतो आम्ही बघायला खड्डे.
कर्जत शहरातली कोण किती रोहित्र ट्रान्सफॉर्मर
रोहित्र ट्रान्सफॉर्मर वाढीव लघुदाब उच्चदाब वाहिनी प्रस्तावित केली होती, व ती शासनाकडे किती उपलब्ध आहे त्याची तपशीलवार माहिती देण्यात आली.
तुमच्या प्रश्नानेच आम्ही विचारलेलं, तुम्ही दिलेलं उत्तर आहे, त्याच्यावर आम्ही प्रश्न विचारले.
हो बरोबर आहे. आता आपण ज्यावेळेला स्कीम बनवली होती ना, त्याच्यामध्ये आपण 10 रोहित्र क्षमता
हां,
नवीन नवीन
वाढवण्याची केली होती. 200 ते 6, 315 ते 3, 630 1, हे कपॅसिटी वाढवायची
ती मध्ये
अगोमेटिक.
आणि 5 नवीन रोहित्र.
आता किती उपलब्ध आहेत आपल्याकडे?
काय तर या स्कीममध्ये प्रस्तावित केलं आहे. आणि ही स्कीम कुठली पार्ट बीमध्ये केली आहे. तर त्याचा आता ना निधी आलेला सेंट्रल गव्हर्नमेंटने, मी चौकशी केली हेड ऑफिसला, आता टेंडर प्रोसिजर चालू आहे. यंत्रा 1 A RDSS 1 जे आहे ना ते चालू आहे.
तुमच्या त्याचे प्रपोजल जे आहेत ना ते पण
दिलं आहे त्याची प्रपोजल बीची कॉपी पण दिली ना तुम्हाला.
त्याचा त्याचा कालावधी
फक्त विचारतोय, नंतर आम्हाला द्या.
हो हो, हे आणले ना साहेब तुम्हाला.
त्याचा कालावधी
ऐका ना, त्याची साधारण एक 6 महिन्यामध्ये निविदा प्रक्रिया चालू होईल. आपल्या तिथली नसते ती, पूर्ण महाराष्ट्राची आहे.
त्याच्यामध्ये का ते 6 महिन्यांनी होईल, 4 महिन्यांनी होईल.
ओके. हा निर्णय ना आम्ही आणि त्याच्यानंतर ते काम इम्प्लिमेंट होईल.
आमच्या नदी किनारी.
तो काय
वाटते
तो लोड हा जो आहे ना तुमचा पूर्ण
तो लोडेड आहे.
लिहून घ्या, लिहून घ्या.
लोडेड आहे. त्याचं पत्र येऊन 6 महिने तुमच्याकडे आहे, मी देतो परत.
कितीचा आहे तो? कितीचा आहे? कितीचा ट्रान्सफर कितीचा आहे?
आत्ता जो आहे तो तुम्ही बसवा, त्यांनी जागा पण देऊ केलेली आहे.
जागा दिलेली.
तुम्हाला मी उद्या त्याची डिटेल देतो. का सुरुवात करा, इथे गरजेचं आहे पहिला.
तू उद्या इन्स्पेक्शन कर.
उद्या मला वेळ द्या, मला दाखवा स्पॉट दाखवा, मी सुद्धा येईल बघायला.
ते दाखवायला येणार नाही.
आता पण जाऊन येतो.
तुमच्या पालने काय केलेलं पालला माहिती, त्याला सगळं माहिती आहे.
नाही नाही नाही, माहिती आहे, माहिती आहे. शहरात
त्यांची मागणी आहे 6 महिने.
म्हणजे 200चा 315 करायचं आहे
काय हा 315 नाही, 200चा नाही, 315चा नवीन.
नवीन, तर तिथं 200चा जागा आहे का?
ॲक्च्युली इथे एक आपल्या नदीच्या काठाला जो आहे ना तेवढा फोडत नाही, इकडे जागा दिली एक बसवायचं सगळं तुमच्याकडे आलंय.
भावेपेठची जागा बघितली ना
त्याचं सुरुवात करा, इथून सुरुवात करा आणि ती मंगळवारीच करा.
ठीक आहे, मी आता बघतो आणि मग तुमच्याशी बोलतो.
नवीन कामाला आपण शिटवणी करत नाही.
हा ते परत काय होईल त्याच्यासाठी परत दिवसभर लागेल.
नवीन कामाला शिटवणी नाही, नाही, नवीन कामाला शिटवणी.
तुमचं ड मध्ये तुम्ही प्रस्तावाची प्रत मागितली, ती प्रस्तावाची प्रत आम्ही आणली. इन्फ्रा 1ची पण, आपल्या RDSS 1ची पण आणली, 2ची पण आणले. त्याच्यात कुठली कामं प्रस्तावित ते लिस्ट पण त्यात लावलेली आहे.
आणि त्याला लिहिलंय आपण
क्वालिटी संबंधित तुम्ही विचारले
आणि आपण गरज आपण विचारले कर्जत शहरासाठी इथून किती रोहित्र व वाढीव
वाढीव वाढीव
हा, तेच मी सांगितलं तुम्हाला,
लघुदाब उच्चदाब वाहिन्यांची गरज आहे. त्याचा सर्वे आहे,
6 सांगितलं आपण. तो सर्वेनुसारच आपण तो प्रस्ताव दिला होता ना त्या स्कीमसाठी.
कंडक्टरचा पण सर्वे विचारला आहे.
पण त्या स्कीममध्ये कंडक्टर रिप्लेसमेंट पण आहे.
आणि अजून काय लागणार आहे
तुम्ही जसं आता ट्रान्सफॉर्मरचं सांगितलं ना, तसं तुम्हाला आता तुम्हाला टेक्निकल नॉलेज आहे असं मला दिसतं एकंदरीत. तर तुम्हाला जिथं असं वाटतं की हा कंडक्टर खराब रिप्लेस करायचा आहे, आपण तो इमिजिएटली तो स्कीममध्ये आहे नाही
सध्या
त्याचे प्रस्ताव आहेत ना तुमच्याकडे?
आहे
वाढीवची पण दुसऱ्या बी मध्ये टाकले, याच्यात काय अजून वाढीव आहे
नाही नाही आता ए मध्येच आहे. LP conductor replacement ए मध्येच आहे ना,
नाही, तुम्ही सर्वे केले तेव्हाच्या प्रेझेंट सिच्युएशनचे दिले आणि वाढीवाचे पण दिले,
त्याची लिस्ट आहे ना आमच्याकडे. हां, त्याची लिस्ट आहे. वाढीव DTCची लोकेशनची लिस्ट पण तुमच्याकडे आहे.
दिलेली आहे.
ती लोकेशनची लिस्ट असेल तर बघ, आहे याच्याकडे?
नाही ती द्या साहेब.
आहे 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 आहे.
आणले आणले फाईल, तुमचीच फाईल.
आणि याच्या क्वालिटीला साहेब अहो काय झालंय, तुम्ही दोन दोन रात्र जागा आमच्यासाठी, आम्ही रोज जागतोय.
तो झोपला ना रात्रभर तेच करत बसलाय. नाही समजू शकतो तुमच्या भावना.
काल पण तुम्हाला 12ला मेसेज केला का नाही, तुम्ही एकला उत्तर पाठवले, सगळे बघितलं.
अहो ते आमच्याकडे उपोषण करता त्याचा मेसेज आला, तो 4 दिवस उपोषण करता फायदा काय? 5 तास लाईट गेली.
फायदा काय झाला, लाईट नाही.
खूप चांगला फायदा आहे
आता साहेब ह्या क्वालिटी याच्या सुपरविजनला साहेब आहेतच बरं का साहेब, पुन्हा साहेब आहेत, पण इन्फ्राला जसं एक नाही पुन्हा एक सबऑर्डिनेट.
आमच्या. हा म्हणजे कामाला ऑफकोर्स ती स्पेसिफिकली त्याच्याकडे डेडिकेटेड पोस्ट आहे.
आणि जे तुमची जी एजन्सी आहे, मागच्या एजन्सीचा आम्ही अनुभव घेतलाय, वाडेकर साहेब होते, शेख साहेब होते, फक्त सांगतो, निरोप काय यायचा साहेब, थांबू नका, सह्या करा, बिलीवर होऊ देऊ नका. आज तुम्हाला काही त्रास या इन्फ्रा टूच्या कामांमुळे पण आहे.
होय,
फाउंडेशन काय झाले हे मी डोळ्यांनी बघितलं.
live करतो आणि तुम्ही बघत नाही,
पडझड आता
तशी हो
नंतर बघून काय फायदा?
त्याच्यामुळेच होते ना.
का सांगतोय साहेब की परत परत तोच विषय होईल. माझ्या इथे कुंभारे होते तेव्हा आमचे गायकवाडांच्या आधी बघतोय एवढे दगड टाकले जातात, वाली कोण नाही, कारण या एजन्सीवरून येत आहेत. का स्पष्ट सांगतोय, आम्ही काय करू शकत नाही. तू सुपरविजन मग आम्हाला म्हणू नका की साहेब जाऊ दे, क्वालिटी मेंटेन करा, मार्किंग सगळं कुठे स्टे आहे कुठे स्टड आहे नीट करा.
येस, आपण इथं दीड दोन मारले इथं
आता ते अभियंता जे नियुक्त करणार आहेत तुम्ही, त्याचं
नियुक्ती आहे त्याच्या रिस्पेक्ट या स्कीमसाठी.
नाव वगैरे काय
ते सहाय्यक आता व्हॅकंट आहे, पण ते आता नवीन रिक्रूट झाले कालच.
काढ झालेली आहे, तुम्ही तुमच्याकडे आला असेल पत्र
सारिका, हां हो, त्यांचं ना ती सारिका काय नाही, नवीनच झाली काल.
ते देऊन टाका ना ते.
म्हणजे कोण अधिकारी येणार
कोण अधिकारी आम्हाला माहित पाहिजे,
नाव नंबर द्या, नाव नंबर द्या, नाव नंबर द्या.
आणि त्याचा नंबर ते आपल्याशी बोलतो.
कर्जतमध्ये राहणार आहेत का ते पण विचार.
नाही नाही, ते पूर्ण डिव्हिजनसाठी आहे.
नाही, ते हा वेगळा आहे, तो कामांसाठी फक्त आहे.
नाही ना, ते बाहेरचे असते. इन्फ्रासाठी.
आम्ही दिलेल्या उत्तरास येणाऱ्या काळात शहरी भागातील कुठलीही समस्या उद्भवणार अशी लेखी स्वरूपाची जबाबदारी आपण घेतली आहे, त्याची लेखी पत्र देण्यात यावे.
तुम्हीच की म्हणलं की आम्ही देतो
पत्र आणलं आहे, पण त्याच्यामध्ये आम्ही असं म्हटलं की महावितरण कंपनीच्या वीज ग्राहकांना 24 तास वीज पुरवठा देण्यास बांधील आहे. आहे ऑफकोर्स, परंतु नैसर्गिक आपत्ती, पूर परिस्थिती, वादळ वारे या परिस्थितीत वीज पुरवठा खंडित होऊ शकतो. परंतु सदरचा वीज पुरवठा करण्यासाठी, सुरळीत करण्यासाठी आम्ही पराकाष्ठा करू. या काळात कर्जत शहरी भागातील कुठल्याही वीज समस्या उद्भवणार नाही असे लेखी स्वरूपाचे पत्र सुद्धा आम्ही आणलंय तुम्हाला.
शहर आणि तालुका साहेब, नुसतं शहर नाही.
नाही, आता शहरात
आपण शहरात चाललो आहे
नाही
सध्या चाललंय म्हणून
त्याच्यामुळे
म्हणजे त्याला काय सांगतोय. आणि तुम्ही काय करा की अडचणी आल्या तुम्ही फक्त काय करा, काल साहेबांनी म्हणले जसं तुम्ही त्याची ग्रुप करा आणि मेसेज टाका.
सांगितलं, ते पण त्यांनी पुढच्या पत्रात लिहिलं वाटतं.
नाही, दुर्दैवाने काय झालंय मोरे साहेब, ऐका ना ऐका ना, काय झालंय
कालची गंमत बघा, तुम्हाला सांगतो. आमच्याकडे ग्रुप आहे, तिथे पाला आहे, पाला अपडेट येतात की नाही माहित नाही.
कॉल आहेत ना समोर.
आता तुम्ही तिथं ग्रुपवर आहे, तुम्ही एक मेसेज जरी टाकला असता ना, थोडं शांत झाले असते.
आहेत आहेत पाल.
नाही, त्याच्या पुढचं सांगतो तुम्हाला,
काय बोलले माहिती का लोक? तुम्हाला पोलिसांनी रिपोर्ट दिला का?
आमच्याकडे जी स्कीम आहे, आता मी माझ्याकडे चार्जेस आहे म्हणून मी इकडे आलो नव्हतो की वीज पुरवठा खंडित झाला कुठल्याही कारणाने, ब्रेकडाऊन घेतला, शटडाऊन घेतला, तर आमचे ज्यांचे ज्यांचे नंबर अपलोड आहेत ना मोबाईलला, त्यांना मेसेज देण्याची आमच्याकडे प्रोव्हिजन आहे, ती आता इम्प्लिमेंट करणार नाही. उद्या संध्याकाळ
वीज कायदा 2003 मध्ये आणि डिव्हिजन चार्ट मध्ये जे खूप लेट आहे आपण.
आपण इम्प्लिमेंट केला ना तुम्ही ते.
जग खूप पुढे गेलंय, तुम्ही काय इम्प्रूव्ह केलं, नवीन काय करत नाही तुम्ही. हे केलं पाहिजे होतं मागे.
अहो इथं होत नव्हती ती.
आता ते त्या ग्रुपवर आहेत, लोकांचे 5-5 लाख लाईक आहे.
शटडाऊन घेतलास काय घेतलास ना, तर शटडाऊन टाकायचं आणि मेसेज ग्रुप करायचा.
काल साहेब तुम्हाला सांगितलं ग्रुप बनवा, आजच लिंक द्या आम्हाला, सर्व डिव्हिजनच्या ग्रुप बनवा.
शटडाऊन साहेब, शटडाऊन होतो यावेळी अडचणीचा शटडाऊन आहे, सोडून द्या इमर्जन्सी.
सांगा तुमचा प्रॉब्लेम, कुठल्या ग्रुपवर टाकायचा आहे.
इतर वेळी त्यांनी आधी टाकावं ना, 12 तारखेला कधी टाकाल?
तुमचा कर्जतचा महावितरणचा एक ग्रुप आहे, लिमिटेड लोक आहेत, 35 लोक काय कर्जतवाल्याला सांगतील 60,000 लोकांना.
आणि साहेब आम्ही नाही सांगणार, कशाला सांगू, त्याची जबाबदारी.
1024 लोकांची कॅपॅसिटी आहे दहिवली कर्जत. कारण काय होतं माहितीये का,
तुम्ही ऍटलिस्ट ग्रुपमध्ये मेसेज टाकण्याचं काम करा.
सांगितलंय की प्रत्येक
एक ग्रुप बनवा.
हो, परवा आला ना, परवा गायकवाड साहेबांनी
हो दातार साहेब, गेले 4 तासापासून दहिवलीची लाईट घालवली यांनी. ऐका ना, स्मशानभूमीत त्यांचे कर्मचारी बसलेले आहेत. त्या पोलच्या कंडक्टर काहीतरी गेलेला आहे आणि फक्त हे येऊन जाण्याची वाट बघत बसलेत की हे येऊन गेल्यानंतर मग ते लाईट चालू करणार. गेले 4 तास, 10 मिनिटाचं काम आहे पण 4 तास लाईट बंद ठेवली दहिवलीची.
मी आता का
कशासाठी ठेवली?
काय तो विषय बघ रे जरा.
आणि कर्मचारी तिथं शिडी लावून बसलेले आहेत खाली. कशासाठी बसलेत? तर फक्त लाईटचं शटडाऊन घेण्यासाठी.
नाही, आता काय झालं?
तो काम करायला अर्धा तास शटडाऊन लागतो. आता इथली लाईट चालू केली म्हणून जरा काम थांबवलं.
तुम्ही थांबलायत तर तिथलं काम
नाही, तिथे काहीतरी जम्पर केला होता.
नाही, हे इथं आलेत म्हणून त्यांनी शटडाऊन घेत नाहीयेत.
तुम्हाला मी आलेलं सांगितलं घेतला म्हणून.
अहो, तुमचे कर्मचारी बसलेत तिथे खाली.
नाही संजू, काय झालं, आपण त्यांना म्हणलं की जरा इथे आम्हाला
हो नाही, ती गोष्ट खरी आहे, पण 4 तास लाईट बंद कशाला ठेवला? 10 मिनिटाच्या कामासाठी, 10 मिनिटाच्या कामासाठी.
हे सांग रे, काम करायला त्यांना.
इथली लाईट जाईल, इथली लाईट जाईल.
ते इथली लाईट जाईल म्हणून तिथली लाईट बंद दिली.
हे सिस्टम काय अशी आहे? सगळीकडे पाहिजे ना.
काय करायचं आहे?
गेले 1.5 तास कर्मचारी बसलेत खाली तिथे.
10-15 मिनिटात काम होईल ते, कारण
10 मिनिटाचं काम आहे.
4 तास कशाला लावले एवढे मग?
4 तास, 1 वाजता लाईट गेली, 5 वाजले तरी लाईट नाही अजून.
चुकीचं आहे ना मग.
10 मिनिटाचा शटडाऊन घ्यायचा आहे त्यांना आणि 10 मिनिटाचं काम आहे, पण 4 तास लाईट घालवली.
बंद करा, ते चालू करा.
ते पत्र द्या आणि मग ते जॉईंट सर्वे करायला एक PMC पण नेमावी लागेल. तुमच्याकडे एजन्सी नाही, यांच्याकडे एजन्सी, म्हणजे थोडी टीम नाही.
तुमच्याकडे वेळ नाही.
हा, वेळ पण नाही.
आपण स्कीम बनवलं ना का? व्यवस्थित बनवा.
4 कोटीमध्ये होणार पण नाही.
ठीक आहे, परत पत्र द्या आता.
पत्र असं द्या की तांत्रिक विषयासाठी जी जी मदत लागेल ती MSEB काय करणार? तांत्रिक तुमची मदत घेणार, प्लस PMC नेमणार आणि ती एजन्सी काम करणार. त्याचे पैसे वगैरे सगळं येणार, ते दुसऱ्या स्तरावर करतोय.
भूमिगत विद्युतीकरण योजनेचा ठराव कर्जत महानगरपालिकेने आपल्याला आलेला होता, परंतु सदर थर्ड पार्टी नेमून आणि ते डिटेल त्यात थोडं रिवाईज
किती दिवसात?
त्यांनी सांगितलं का नाही? आता हे आम्ही तर बनवलं ना आमच्या पत्रावर.
तुमची मदत घ्या, बरोबर ना?
PMCला दोघं मिळून मदत करा.
एक्सप्रेस फीडरच्या बाबतीत तर तुम्हाला
त्या दिवशी लाईट गेली ना गल्लीतला लोड
पाल हे पाल आता ज्याला तुम्ही सर्वे कराल ना, बरोबर आहे म्हणतात की आपल्याला कुठं RMA बसवावं लागेल, कुठं फीडर पिलर बसवावं लागेल.
ते पण करून
हां, मॅप आहे का त्याच्यामध्ये? आपलं नेटवर्क काढा. ओके, ते नेटवर्क काढा. नेटवर्क फक्त निधी उपलब्ध करून यांच्याकडे घ्या.
अहो, आता तुमच्यावर करतोय, फक्त तुम्ही काय करा, सगळ्याचं लोड जे आहे जे पाहिजे PMC असं नको, ते सगळं तुम्ही उपलब्ध करून द्या.
स्कीमॅटिक डायग्राम काढ. schematic diagram काढ. डायग्राम आम्हाला द्या महानगरपालिकेचे, त्याचे नेटवर्क काढेल.
तुम्ही ते पत्र रेडी केले का?
पत्रकारांना देणार नाही का ग्रुपवर? नाही का?
आज देत आहे.
हा, मग तेच बोललो.
काय काय मुद्दे घ्यायचे?
हा ग्रुप शोधणार का तुमचा नंबर देण्यासाठी?
आहे ना.
नाही, मी ग्रुपमध्ये.
याच्यासाठी दोन मजले अबसाठी
पत्र लिहून ठेवा.
मदतीसाठीचं पत्र देणे.
पत्र देणे नगरपालिकेला.
तांत्रिक बाबींसाठी.
इथे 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 लिही ना.
दोन मध्ये.
नाही, पण सर्वे परत व्हेरीफाय करा, परत परत होत नसतं.
DPR change झाला, रेट चेंज झाला, सगळ्या गोष्टी होणार. कधी सर्वे होईल?
पाठवायचं तेव्हा वायरिंग लाईट 10% करा.
वाढीपेक्षा तो DPR change झाला, सगळ्या गोष्टी झाल्या. आज तो कधी झाला असेल, एक वर्षाने झाला.
कसं काय माहिती का, वस्ती वाढत वाढत चालेल ना.
20 वर्ष.
पुढे कर, हो पुढे कर.
ST ST. तसं लिहिलं ना.
ते पत्र द्या, म्हणजे आम्हाला उद्या त्यांच्याकडून घेता येईल.
आजच पत्र द्या, उद्या ते घेता येईल.
ऐका, तोपर्यंत तुमची सुटका नाही. नाही ना. याच्यात आलेले आहेत ते.
तुम्हाला एक सांगतो, आता तुम्ही जे करेक्शन कराल ना, ते पत्र दिल्यानंतर आमचं नियोजन असेल की
झालं नाही.
ती सुटका केली बघा.
नाही, आता आहे ना, हा पण येऊन झाला, मी पण येऊन झाला, माहीत नाही, आम्ही बघितलं.
हायलाईट करतील ना. नाही, त्यांचे हायलाईट करून द्या ना याच्यात.
टॅग असेल, पॉईंट नंबर सांगा.
नंबर 3 अ अ ब.
हा GR आहे
बरं, तरी पण एक ऐका ना, सर्वांच्या हातात कॉपी आहे. तुमची पूर्ण जबाबदारी कुणाची, नगरपालिकेची का तुमची आहे?
नगरपालिका.
तुमचा काही रोल येत नाही.
ST connection उच्चदाब वाहिनी आहे
GR आहे ना, बघू ना GR
ठीक आहे, ते उद्या नगरपालिका क्लिअर करेल ना.
आणि या GRमध्ये provision for express feeder
हायलाईट केलं, हायलाईट
त्यांचे प्रतिनिधी आले,
3.5 कोटी हे आहे ना, आम्ही पण देतो तुम्हाला.
फक्त त्याची फिजिबिलिटी त्या त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगा. फिजिबिलिटी का पाहिजे आपल्याला, तर ते त्यांचं काम नाही.
त्यांचे प्रतिनिधी आलेत नगरपालिकेचे?
हे कधी होईल साधारण चालू तुमचं?
आपण पण नोट करून घ्या.
नाही नाही नाही, वर्क ऑर्डर झाली नाहीये, टेंडर प्रोसेस झालेली आहे. वर्क ऑर्डर ही
जी जिथपर्यंत शिवसाहेबांना सांगितलंय तिथपर्यंत तुम्ही गेलात, ती प्रोसिजर आम्हाला द्या. कारण त्याच्यासाठी सुद्धा जर काय समजा लागत असेल पब्लिक आंदोलनातून काय कुणाकडे मागणी करायची ते आपण करू शकतो.
नाही नाही दादा, निधी उपलब्ध आहे, या सगळ्या गोष्टी उपलब्ध. फक्त वर्क ऑर्डर एकदा मिळाली का त्या गोष्टी होऊन जातील. काय झालं, आपली जी योजना आहे ही पेज नदीवरून आहे, त्याच्यासाठी वॉटर रिझर्वेशन हा प्रस्ताव आपल्याला घ्यावा लागतो. पाणी उपलब्धता आपण जर घेतली नाही तर आपल्याला कर्जतचं भविष्य, आणि ही जी आता स्कीम आली ही कर्जतची 2050 पर्यंत चालेल अशा पद्धतीची
वाढीव आहे,
अच्छा
स्कीम होती आणि वाढीव आपल्याला ती वॉटर रिझर्वेशन घेणं गरजेचं होतं, म्हणून ते त्याचे मंत्री, संबंधित मंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे तो प्रस्ताव मंजुरीपर्यंत गेलेला आहे.
वाढीव घेतले
तो
अच्छा, मग ते टेक्निकल हे आहे.
झालेला आहे तो विषय, फक्त त्याच्या मिटिंगमधून येऊन त्यांचा लेटर लागेल.
तर आपण काय करतोय की आपण त्याच्यासाठी थांबणार नाही आहोत. आपण प्रेफरन्सनी काय करतोय, एक्सप्रेस फीडरचं काम प्रेफरन्सनी पहिलं करून या योजनेला कंटिन्यू.
हो, कारण त्यांना फक्त आमची तुम्हाला हात जोडून विनंती राहील की त्याच्यासाठी येणारे काही अडथळे असतील तर ते
हां, ते अडथळे जे आहेत ते काल साहेब आले होते ना, आणि आज त्यांचे प्रत्येक तुम्ही त्यांच्याकडून
अडथळा साहेब त्याच्यावर तिथे एकच असू शकतो, फॉरेस्टची जागा, हा एक अडथळा तिथे असू शकतो.
काल काल हे बघ, काल तुला सांगतो यांना मेजर प्रॉब्लेम काय आहे, यांना कसे इकडचा जो कर्मचारी तो अशी वळशी वळशीने आला तो कुठेतरी सरळ येईल, त्याची जी मदत लागेल ती आपण करायला.
नाही नाही, साहेबांनी जो एक्सप्रेस फीडरचा विषय केला ना साहेब, त्याला जो अडचण जे नाही, त्याला जो अडचण येणार ती फॉरेस्टच्या जागेची येणार, कुठे वंजारवाडीच्या नदीच्या बाजूला जो इथं आपण करावं लागणार तिथे.
तो कशाळेहूनच येणार आहे. आपल्याला खरा तो कुठून पाहिजे माहिती आहे का? आपल्याला पाहिजे शीर्षातून. पण आता शीर्षाचं ते बोलतच नाहीत काय, म्हणून आता आपल्याला तिकडं बरोबर आहे ना साहेब? मग तो नंतर कन्व्हर्जन करता येईल का?
करता येईल ना, करता येईल.
हां, येईल ना, लक्षात ठेव. नंतर तो शीर्षावर घेऊ साहेब, अंतर कमी होईल, त्याच्या डिस्टन्सने त्याचा
कसं आहे, अंतर कमी होईल, इंटरप्शन कमी होईल, व्होल्टेज रेग्युलेशन चांगलं मिळेल.
लक्षात करून घ्यायचं.
पण हे म्हणतात ते बरोबर बरं का. आता ठीक आहे, ते आपण जॉईंटली आपण करू. आहे म्हणजे काय म्हणतात ते सार्वजनिक हिताचं काम आहे, सार्वजनिक हिताचं काम आहे.
नाही, त्याला पॅरलली फॉरेस्टचा 3-2चा प्रस्ताव करून या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील टेक्निकल कोणा जागासाठी.
साहेब, तो एक्झिबिशनचा पार्ट आहे नंतरचा,
हां हां
त्याचं पत्र द्या साहेब, तुमच्याकडून आम्हाला पत्र द्या.
वंजारवाडीला फॉरेस्ट आहे.
हां
एक्सप्रेस फीडरचं काय द्या, तुम्हाला सांगतो की सदरचा आमच्याकडे जो आपली मागणी होती सदरचा प्रस्ताव नगरपालिकेकडे
साहेब, आम्ही लिहिले आहे त्यात पत्र.
नाही तुम्ही दिला, तसं नका करू की बाबा तो त्यांच्याकडून कार्यान्वित होणार आहे,
त्याचं पत्र द्या, पत्र द्या.
हां,
त्यांना या अनुषंगाने जी काही तांत्रिक तुमच्याकडून मदत लागेल ती आम्ही करू.
पेन आम्ही काय केलं आहे, पॉईंट वाईज गेलो म्हणून त्यांचं उत्तर दिलं. ठीक आहे, आम्ही वेगळं पत्र द्या.
हां, त्याचं नगरपालिकेला द्यायचं पत्र वेगळं द्या ना, आम्हाला द्यायचं पत्र वेगळं.
त्यातली सगळं कसं मंजूर झालं आहे. नगरपालिकेकडून सांग.
नाही, पत्र द्या ना त्यांना.
नाही नाही, संघर्ष नाही नाही स्वतः संघर्षामध्ये ऐक,
नगरपालिकेला पत्र द्यायचं पाल साहेब.
पाल.
संघर्ष समितीच्या असं अशी त्यांची डिमांड होती, त्याच्या अनुषंगाने तुमच्याकडे ठीक लिहितो आम्ही.
आपल्या तुमच्याशी झालेल्या चर्चेत की तुमच्याकडे ऑलरेडी झाले वगैरे ती काय भाषा वापरली नाही, ती पत्र त्यांना द्या ना, आम्हाला द्या की बाबा त्यांच्याकडून होतं ते काम आम्ही केलं होतं पण ते
लिहून घ्या एखादं.
याचा
नगर.